मग आता कंस, आता कंस म्हटल्यानंतर एक लक्षात ठेवा, कंसाची कल्पना आपण तुम्हाला नाव देते तुम्ही तर बघा. आता कंस ए, एक्स आणि डी असं नाव दिलं. मग आता वर्तुळाचं आपण निरीक्षण करत आहे. आता ए झालाय, एक्स झालाय आणि डी झालाय. आपण वर्तुळ जो असतो तो वर्तुळाचा जो बाह्य भाग आहे, वर्तुळाचा हा बाह्य भाग आहे ना, आणि हा वर्तुळाचा आतील भाग आहे. बाह्य भागावरती म्हणजे वर्तुळाच्या वरती जे काही बिंदू असतील, ज्या बिंदूला आपण आखणी केली ते बिंदू त्याचे कंस असतील, हे लक्षात ठेवा. मग झाला ए एक्स हा डी, हा काय झाला? हा एक कंस आहे. काय आहे? कंस. मग आता ह्या कंसाचं जर म्हटलं तर ह्या कंसाचं जर केंद्रबिंदू जर म्हणसाल तर या ठिकाणी होतोय, कारण ए एक्स डी म्हणजे हा पूर्ण असा जर घेतला, या ठिकाणी असे केले, या ठिकाणी असं केल्यानंतर हा जो काही त्याचा मूळ जो मुख्य जो काही कोण आहे तो आहे ओ. काय आहे? ओ. ओ आहे, लक्षात ठेवा. आणि पुन्हा एक लक्षात ठेवायचंय की या समजा उदाहरण बरं का, समजा ह्या कंसाचं माप समजा 120 अंश आहे. काय आहे? 120 अंश. तर ह्या कोणाचं माप, ह्या कोणाचं माप कोणत्या? ए डी ओ ए, या डी ओ ए चं माप समजून घ्या 120 अंश आहे. तर याचंही माप ए एक्स डी याचंही माप सुद्धा किती राहील? 120 अंशच राहील, हे लक्षात ठेवायचं. लक्षात येईल? हे लक्षात ठेवायचं. आता पुन्हा डबल याच्याकडे पुन्हा निरीक्षण करायचंय. हो, चला मग या ठिकाणी आता आपल्याला जायचंय कंसाकडे जायचंय. कशाला जायचंय? कंसाकडे. कंसाकडे जात असताना आपण या ठिकाणी बघितलंय, समजून घेतलंय. ठीक आहे, इथं समजून घेतलंय. समजा या कोणाचं माप डी ओ ए याचं माप जर 120 असेल तर त्याचा जो काही म्हणजे हा कोण आहे, हा केंद्रीय कोण आहे आणि ह्या केंद्रीय कोणाला केलेला जो काही कंस आहे तो ए एक्स डी आहे. याचं 120 असेल तर याचं 120च राहील, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला काय आहे समजून घ्यायचंय. आता कंस ए एक्स डी या ठिकाणी पूर्ण दिसते आपल्याला. ए एक्स डी हा कंस आहे, लक्षात ठेवा. हा असा कंस आहे, हा डोक्यात लक्षात ठेवा. झाला कंस असा, हा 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 कंस आहे आणि हा कोण आहे कोणता? डी ओ ए हा कोण आहे.
हा कोन आहे आणि वरचा जो वरच्या भागावरचा आहे तो कंस. लक्षात राहील ना? कंस. ओके. त्याच्यानंतर बीडी. आता बघा, ठीक आहे, बीडी सुद्धा काय आहे? कंस आहे. कोणचा? बीडी हा सुद्धा कंस आहे. मी म्हणतो ना, वरच्या भागावरचे जे असतात, जे आहे बीडी आहे, हा सुद्धा काय आहे? कंस आहे. आता उदाहरण समजून घ्या. या ठिकाणी आता हा जी ही काय आहे, हा काय आहे? व्यास आहे. ठीक आहे. आता हा व्यास आहे. या व्यासावरून आपण इथं ही DO किंवा OD ही एक आपण काय टाकली? त्रिज्या टाकली. ठीक आहे, त्रिज्या टाकली. त्रिज्या टाकल्या कारण झालं, समजा इथे उदाहरण म्हणून आता इथे एक आपण इथं कोन तयार झालाय. उदाहरण म्हणून समजा हा झालाय 120 अंशाचा कोन झालाय. ओके, 120 अंशाचा कोन झालाय, 120 अंशाचा कोन झालाय. आता इथेही एक कोन तयार झालाय मग, कारण हाही एक कोन आहे आणि हाही एक कोन नाही तयार झालाय का? दोन कोन दिसतात का नाही दिसतात? आणि ती एका रेषेवर आहे का वेगवेगळ्या रेषेवर आहे? म्हणजे एक रेषीय कोन आहे. कोणचे कोन आहे ते? एक रेषीय कोन. आणि एक रेषीय कोणाच्या मापाची बेरीज असते 180 अंश. बरोबर आहे? म्हणजे आपल्याला पूर्ण वर्तुळ समजून घ्यायचंय. वर्तुळानुसार होणार कोणही समजून घ्यायचे. हा, वर्तुळावरून तयार होणार कोणही समजून घ्यायचं. मग आता हे एका रेषेवर आहे म्हणून मग हे एक रेषीय कोन झालंय. मग आता एक रेषीय कोणाच्या मापाची बेरीज तुम्ही मला सांगितलं 180 अंश. ओके, 180 अंश. आता मग जर कोन AOD, हा कोन AOD हा अधिक कोन, आता मेजर ऑफ कोन लिहायचा असता, मेजर ऑफ कोन AOD, हा AOD अधिक मेजर ऑफ कोन DOB, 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 हा DOB बरोबर 180 अंश. दोघांची बेरीज 180 अंश झाली आहे. दोघांची बेरीज 180 अंश झालेली आहे. परंतु आपला काय AOD, हा AOD, हा हा या कोणाच माप किती मग AODच? या 120 अधिक. मग आता इथं जर आपले 180 अंश आणायचं आहे तर मग DOB च किती राहील? DOB च राहील 60 अंश. बरोबर आहे. हे आपलं कळणं गरजेचं आहे. असे कोन तयार होतात. हे हा याचं माप झालं समजा मग आता 60.
लक्षात येईल? या कन्सेप्ट एकदम क्लिअर करायचं, कारण याच्यानंतर जे काही गणित येणार आहे या म्हणजे या वर्तुळ, जीवा आणि कंस याच्या या प्रकारावर जे काही गणित आहेत ते एवढे हे समजून घेतलं आपण की ते गणित आपण सहज सोडू. ठीक आहे, कारण आपण समजून घेत असताना असं समजून घेणार आहे की जेणेकरून ते गणित आपल्याला सहज येऊन जाते. ओके, आता इथपर्यंत कळालंय? ओके, आता आपण पुन्हा याच्यामध्ये या कंसाकडे तर जाऊ जाऊ. आता हे घेत असताना पुन्हा थोडस याच्यात समजून घेऊयात आपण. आता या ठिकाणी हे तर बघितलंच तुम्ही, तुम्हाला याचं उत्तर दिलं ए बी. हा, म्हणजे समजून घ्या लेंथ ऑफ, हा लेंथ ऑफ एक जनरल घेतला हिचं length of AB, length of AB, length म्हणजे लांबी. हा, length LEANTH, length म्हणजे लांबी. हा, लेंथ ऑफ म्हणजे ची लांबी, ऑफ म्हणजे चा ची ची घेतो ना आपण. Length of AB बरोबर समजा किती आहे? 12 CM. Chief minister का सेंटीमीटर. ओके, 12 सेंटीमीटर. तर लेंथ ऑफ OB बरोबर किती? तुम्ही सांगितले, बरोबर आहे, अर्धी सांगितली. मग म्हणून आपला म्हणून लेंथ ऑफ AB बरोबर एक दुत्यांश लेंथ ऑफ AB. तिची माप आपलं काढण्याची पद्धत ही, तिची माप काढण्याची पद्धती काय म्हणलं आपण? लेंथ ऑफ AB काय? लेंथ ऑफ नाही नाही, ओडी OB, OB घ्यायचं इथं. Length of OB, length of समजून घ्या, समजून घ्या. लेंथ ऑफ OB, हा लेंथ ऑफ OB काय? OB, length of OB ही कशाची अर्धी आहे? AB च्या अर्धी आहे. हे असं लिहिलं जातं, लेंथ ऑफ OB बरोबर एक दुत्यांश लेंथ ऑफ AB. म्हणजे ही जी काही OB आहे ही AB च्या अर्धी आहे, AB च्या अर्धी. ओके, म्हणून आता आपला OB ची, आता आपलं OB ची समजा हे काढायचंय माप, म्हणून OB, length of OB बरोबर एक दुत्यांश जसं तसं गुणीला AB किती आहे? AB आहे 12. 12 द्या बरं भाग, बे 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 सक 12. म्हणून लेंथ ऑफ OB बरोबर किती?
आलं 6 सेंटीमीटर. कळालं की हे असं गणित सोडत असताना करायचं असतं. पुन्हा पुढे जाऊन समजून घ्यायचे, जर OB 6 cm आहे, सेंटीमीटर आहे, तर AO किती? AO, length of AO किती? ठीक आहे, प्रश्न म्हणजे किती ते तुम्ही सांगू शकता. कारण जर समजा ही आहे, ही आहे, कारण वर्तुळाचा हा काय व्यास आहे, व्यासाचे दोन तुकडे झाले समान, म्हणून ती जर 6 असेल तर ही सुद्धा 6 आहे. ओके, इथपर्यंत व्यासाचं कळालं कन्सेप्ट आपल्याला? हो. आणि हे आपल्याला त्रिज्या वगैरे एवढं तुम्हाला इथपर्यंत कळालंय. समजून घ्यायचंय, समजून घेतलं की पुढचं वर्तुळ आणि कंस कळून जातंय. त्याच्यानंतर आता आपण आलो होतो बीडीवर आलो होतो. कुठे बीडी? बीडी अशी पी नाही, बीडी नाही, हा बीडी हाही कंसच आहे. जर समजा पुन्हा डबल आपण समजून घ्यायचंय आणि तेवढं समजलं, समजा या कंसाचं माप 60 अंश आहे, तर मग या बीडी या कंसाचं माप सुद्धा किती असेल? 60च अंश असेल, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर BQ, आता तुम्हाला म्हटलं होतं मी थोडं निरीक्षण करायचंय. BQ, आता BQ, अरे सर हा कंस कसा आहे हो, कुठे दिसू राहिलाय सर? आता इथं हा कंस दिसला असा, इथं हा कंस असा दिसू राहिलाय, म्हणजे DB दिसू राहिला असा, बरोबर. सर मग हा कंस कुठे? मग कल्पना करायची किंवा तो असा असेल. काय सांगितलं इथं? BQ. मग कल्पना करायची तो असा असेल, म्हणजे हा असा असेल. ठीक आहे, निरीक्षण करायचे, तो असा असेल BQ. हा BQ म्हणजे हा काय लघु कंस आहे, हा सुद्धा कंस आहे. जर समजून घ्या तुम्ही आता निरीक्षण करताय, मग समजून घ्या मी म्हटलं यार BQ हा कंस आहे, माझं कोणकोणते कंसाचं नाव सांगू शकता तुम्ही मला त्या ठिकाणी? हा हा, तुम्ही Q म्हणजे QOP सांगू शकता, नंतर POA सांगू शकता, पुन्हा AOX सांगू शकता, पुन्हा XOD सांगू शकता, बरोबर आहे की नाही? हे वरचे वरचे जे असेल हे सगळे कंस असतात, लक्षात ठेवा. मग त्यामध्ये काही लघु कंस आणि काही मोठे कंस. लघु म्हणजे लहान कंस, जे लहान दिसत असतील ते लघु कंस, जे मोठे दिसत असतील ते विशाल कंस. काही अर्धवर्तुळ आणि काही वर्तुळ.
अर्ध म्हणजे जे अर्ध वर्तुळातले असलेले कंस. कन्सेप्ट क्लिअर करून घेत चालत जा, कारण गणितामध्ये कन्सेप्ट, कन्सेप्ट म्हणजे व्याख्या किंवा त्या ठिकाणी दिलेले सूत्र एकदा कळाले. अर्ध अर्ध वर्तुळ कंस असेल, काय पूर्ण वर्तुळ कंस असेल. सर, आता अर्ध वर्तुळ कसं, पूर्ण वर्तुळ कसं, हेही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. आता मी म्हटलं या ठिकाणी AOD, आता इथूनच वर चाललं नाही. आता जर मी तुम्हाला कंस, भरपूर कंस सांगता येणार आहे तुम्हाला, आपण तरी एवढेच सांगितले. आता मी तुम्हाला कंस म्हणू शकतो, पुन्हा तुम्हाला कंस म्हणू शकतो AFQ. पुन्हा तुम्हाला सांगू शकतो PXD. या सांगू शकता तुम्ही. तुम्ही या ठिकाणी अजून एक डी, हा DQP पूर्ण लगा असा, ठीक आहे. किंवा मग समजा या ठिकाणी तुम्ही याला जर घेतलं तर पूर्ण वर्तुळ कंस होऊन जाईल बघा. PXD जर घेतलं, समजा कल्पना करा याच्यामध्ये पूर्ण वर्तुळ झाकलं गेलं की नाही, पुढचं मोठा भाग झाकला गेलाय ना. आता या ठिकाणी झालं हे अर्ध वर्तुळ का म्हणजे इथून एवढं अर्ध वर्तुळ, हे अर्धा भाग आहे ना वरचा अर्ध वर्तुळ, आणि ज्याचा हा इकडचा अर्धा भाग, हा इकडचा अर्धा भाग, म्हणून अर्धवर्तुळ. त्याच्यातले जे कंस असतील ते अर्धवर्तुळ कंस असतील. त्याच्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त समजा की या अर्ध्या वर्तुळापेक्षा समजा की जर दुसरीकडे खाली येत असेल तर मग त्याचं जे काय होऊन जाईल ते विशाल कंसकडे जाईल. विशाल आला का शाळेत आज? विशाल कंस. मग ते विशाल कंसाकडे जाईल. मग त्याच प्रकारे मग या ठिकाणी लक्ष द्यायचं, AP, AP कुठे गेलाय? AP. मग इथे कल्पना करा, समजा हा असा कंस आहे, ठीक आहे. AP हा असा कंस. त्याच्यानंतर AX कुठे गेला? AX. समजा हा कंस असा असेल, ठीक आहे, बरोबर आहे का? हा असा, हा AX हा याचा या ओच्या केंद्रस्थानी असलेला त्याच्याशी असलेला हा कंस संलग्नित आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर आता विशाल कंस कडे जाऊ. मग विशाल कंस तुम्हाला मी सांगितलं अर्धवर्तुळ कंस आहे. विशाल म्हणल्यानंतर दोन्ही भागात येत असेल तर मग PAB कंस PAB कुठे दिसतोय बघा, PAB. बघा म्हणजे किती झालेले का आता P, हा हे P, हा म्हणजे हे लगेच असं असं असं. म्हणजे या ठिकाणी याला असं झालंय ते, याला समजून घ्या, या ठिकाणी PAB म्हणजे यातला हाही वर्तुळ आलाय काही भाग, बरोबर आहे? खालचा या इथून एवढं अर्ध वर्तुळ, इथून एवढं वरचं अर्ध वर्तुळ, इथून एवढं खालचा अर्ध वर्तुळ, हा अर्ध वर्तुळ, परंतु अर्ध वर्तुळापेक्षा जास्त झाला म्हणजे मोठा झाला, म्हणून त्याला काय म्हटलं या ठिकाणी? विशाल कोन. PAB म्हणून हा पी, हा ए, म्हणजे असं होत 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 तो असं PAB, असं PAB या ठिकाणी असं हा विशाल कंस होत असतो. त्यानंतर PDQ पुढे दिसतं या ठिकाणी PDQ. पूर्ण पोट भरून टाकले त्यांनी, पूर्ण टम झालाय तो खाऊन खाऊन. हा PDQ. त्याच्यानंतर PQX, हा पी, हा क्यू, हा याने पण पोट भरलं, याने पण पोट भरलं, फुल पोट झालं. PQX. हे झाले तुमचे विशाल कंस. आता अर्धवर्तुळ कंस तुम्हाला म्हटलं अर्धवर्तुळ जसं की ADB पुढे गेलं ADB, बघा ADB. मी काय म्हणलं बघा, अर्ध झालंय, बरोबर आहे का? हे झालं ADB अर्धवर्तुळ. त्याच्यानंतर APB पुढे गेलं खाली APB म्हणजे हा हा अर्धवर्तुळ आहे, बरोबर आहे का? या कन्सेप्ट कळलं गरजेचं. अर्धवर्तुळ कोणचा आहे, पूर्ण वर्तुळ कोणचा आहे किंवा विशाल कंस कसा आहे एक. आणि हा वरचा जो भाग आहे हा सर्व वरचा कोणा कोणाचा भाग म्हणजे कंस, बरोबर आहे? कंस. ओके. त्याच्यानंतर या ठिकाणी मेजर ऑफ कंस, एम म्हणजे मेजर, मेजर म्हणजे माप, मेजर म्हणजे माप. नाही तर तुम्ही लगेच बॉर्डरवर असाल, मेजर लगेच टाईट असाल, तो मेजर नाही. हा मेजर म्हणजे माप. मेजर ऑफ कंस डीबी कुठे गेले? डीबी, हा डीबी, डीबी कुठे आहे? डी, हे डी आणि बी, मेजर ऑफ कंस डीबी. हा त्याच्याकडे लक्ष ठेवा, बरोबरच चिन्ह टाकले मी इथं. हा मेजर ऑफ कंस डीबी बरोबर म्हणजे सारखा, मेजर ऑफ कंस डीबी बरोबर मेजर ऑफ कोन मेजर ऑफ कोन DOB, हा DOB. तुम्हाला मी सांगितलंच अगोदर की हा DB च्या बरोबरच हा DOB आहे. मी तुम्हाला सांगितलं याचं माप 60 असेल तर याचंही माप किती असेल? 60 अंश असेल, 60 अंश असेल. लक्षात ठेवायचं. लक्षात येईल ना? लक्षात ठेवा. तुम्हाला जर म्हणलं मी समजा इथे जर घेतलं कंस PQ, तुम्हाला जर म्हणलं फक्त कंस PQ असं जर म्हटलं, PQ जर म्हणलं मग समजा की इथं समजा म्हणलं 120, उदाहरण हा 120, तर तुम्हाला जर म्हणलं कोन POQ सांगा, त्याचं किती राहील? त्याचंही 120च अंश असेल, हे लक्षात ठेवा. लक्षात येईल? ओके. त्याच्यानंतर मेजर ऑफ कंस बघा, जर समजा दिलेल्या कंसाचं माप काढा असं ज्यावेळेस येतं त्यावेळेला मेजर ऑफ कंस DAB, पहिले इकडे DAB बघून घ्या काय DAB. बघा हा DAB एवढा, हा DAB. Okay, हे बरोबर म्हणजे या पूर्णचं माप किती आहे? किती आहे? लक्षात ठेवा. त्यातून वजा काय करायचंय? वजा काय केलंय आपण? त्यातनं वजा केलंय मेजर ऑफ कंस DB. म्हणजे तुम्हाला जर समजून घ्या या कोणाचं माप जर काढायचं असेल, या कंसाचं जर तुम्हाला माप, ह्या कंसाचं डीबीचं, या डीबीचं जर माप काढायचं असेल, या पूर्ण वर्तुळ कंसाचं जे काही माप आहे, पूर्ण वर्तुळ कंसाचं जे काही माप आहे हे 360 अंश असते. किती असतंय? 360. लक्षात ठेवायचं, पूर्ण वर्तुळ कंसाचं माप 360 अंश. मग समजून घ्या याचं काढायचं असेल तर मग या पूर्णमधून एवढं 60 काढा. समजून याचं 120, समजून याचं 120 काढायचंय तर समजून याचं पी, उदाहरण समजून घ्या PQ आहे, PQ 120 आहे. समजा याचं माप समजा नुसतं नुसतं समजून तुम्हाला PQ काढायचं आहे तर मग या पूर्ण कंसामधून हा समजून 120 जर काढला तर समजून किती माप आहे, किती राहिला गड्या? 360 मधून 120 काढायचं, मग ते त्याचं माप राहील.
ज्याही कोणाचं माप काढायचं असेल ते कशातून काढायचं? पूर्ण 360 मधून वजा केलं की त्या कंसाचं माप हे निघत असतं, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी त्रिज्या म्हणजे अशी असलेली रेष, व्यास म्हणजे पूर्ण असा व्यास, त्यानंतर जीवा म्हटलं म्हणजे इथे जीवा काढू शकता तुम्ही, अशी जीवा काढू शकता, पुन्हा अशी जीवा काढू शकता, अशी जीवा काढू, किती जीवा काढू शकता, याला जीवा असं म्हणायचं. त्यानंतर या ठिकाणी मेजर ऑफ कोन BOD हा केंद्रीय कोन, म्हणजे या ठिकाणी हा केंद्रबिंदू आहे ना हो, मग या केंद्रबिंदूतून काढलेला जो काही कोन असेल तो केंद्रीय कोन असेल, हे लक्षात ठेवायचं. लक्षात आलं? मग अशा प्रकारे आता ह्या आकृतीत छानसं निरीक्षण करा. निरीक्षण केल्यानंतर काय काय आहे, कंस काय आहे, लघु कंस काय आहे, विशाल कंस काय आहे, अर्धवर्तुळ कंस काय आहे, हे एकदा निरीक्षणपूर्वक काय करायचं, हे लिहित असताना आपण आकृतीकडे बघायचं. आपण लिहितो की लगेच आकृतीकडे बघायचं. जे ABC काय काय लिहिलं, कोन मेजर ऑफ कोन लिहिलं तर कोन कसा आहे झाला, मेजर ऑफ कंस म्हटलं तर कंस कसा झाला, मेजर ऑफ कोन म्हटलं तर कोन कसा झाला, हे बघून आपल्या लिहिल्या गेलं. नुसतंच लिहून घ्यायचं नाही, समजून लिहून घ्यायचं. ओके, या कल्पना कळायला सगळ्या आता? वर्तुळ, जीवा व कंस. मग वर्तुळाचं पूर्ण माप किती अंशाचं असतं? थांबायचं मग.